Shri Swami Samarth. मृत्यू येण्याआधी मनुष्याला मिळतात हे 16 संकेत. माणसाचा जन्म होताच त्याचा मृत्यू निश्चित होतो. देवानेही पृथ्वीवर मानव म्हणून जन्म घेतला आणि त्यालाही आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली. कोणत्याही माणसाचा विकास होण्यासाठी 9 महिने लागतात आणि तो 9 महिने त्याच्या आईच्या पोटात विकसित होतो आणि मग जन्म घेतो. ज्या पद्धतीने विकसित होण्यासाठी 9 महिने लागतात त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीला त्याच्या मृत्यूच्या 6 महिने आधीपासून त्याची लक्षणे दिसू लागतात. माणसाचा मृत्यू जवळ आला असला तरी यमराज त्या बाबतीतही संकेत देतात. आज आम्ही तुम्हाला मृत्यूपूर्वी आढळणाऱ्या या लक्षणांबद्दल सांगणार आहोत. ही सर्व चिन्हे मिळाल्यावर माणसाने सावध झाले पाहिजे. हिंदू धर्माच्या मते जन्म आणि मृत्यू हा फक्त एक काळ आहे, तर जीवन आधी, दरम्यान आणि नंतर चालूच असते. हिंदू धर्मानुसार मृत्यू कोणताही असो, त्याची प्रक्रिया 6 महिने अगोदर सुरू होते. 6 महिने अगोदर मृत्यू टाळता येतो. शेवटच्या 3 महिन्यापूर्वी केवळ देव किंवा मानवाचे चांगले कर्म मृत्यू टाळू शकतात. हे लक्षात ठेवले पाहिजे की माणसाला मृत्यूची जाणीव फक्त 6 महिने अगोदरच होते. विकसित होण्यासाठी 9 महिने, परंतु विरळ होण्यासाठी 6 महिने, म्हणजे 3 महिने कमी मृत्यूपूर्वी चिन्ह दिसतात. पुढे जाण्याआधी तुमची स्वामींवर श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सोबतच हा व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. 1. मानवी शरीराच्या 7 चक्राचे वर्णन केले आहे. पुराणात असा उल्लेख आहे की मृत्यूचा आवाज प्रथम मेंदूमध्ये नाहीतर नाभीमध्ये येतो, म्हणजे पहिला आवाज नाभीचक्रावर जाणवू शकतो. मृत्यूचे आगमन प्रथम नाभीचक्रावरून कळते. हे नाभीचक्र एका दिवसात तुटत नाही, त्याची तुटण्याची प्रक्रिया दीर्घकाळ चालू राहते आणि जसजसे चक्र तुटते तसतसे मृत्यू जवळ येण्याची इतर लक्षणे जाणवू लागतात. नाभीतून जन्मलेल्या व्यक्तीचा मृत्यू नाभीतूनच होतो. 2. समुद्रशास्त्रामध्ये असा उल्लेख आहे की जेव्हा मृत्यू येतो तेव्हा तळहातावर असलेल्या रेषा स्पष्ट होत नाही आणि त्या इतक्या अदृश्य होतात की त्यांना पाहणे कठीण होते. ते इतके हलके दिसतात की ते पाहणे तुमच्यासाठी कठीण आहे. 3. मरत असलेल्या व्यक्तीला त्याच्या आजूबाजूला काही सावल्यांचे अस्तित्व जाणवते. अशा व्यक्तींना त्यांचे पूर्वज आणि अनेक मृत व्यक्ती दिसतात. स्वप्न विज्ञानामध्ये असे वर्णन केले आहे की स्वप्ने कधीकधी आपल्याला भविष्यातील घटनांचे संकेत देतात, जसे की एखाद्या व्यक्तीला अशुभ स्वप्न पडणे सुरू होते.
4. गरुड पुराणात नमूद केले आहे की जेव्हा मृत्यू अगदी जवळ येतो तेव्हा ती व्यक्ती आपल्याजवळ बसलेल्या व्यक्तीला पाहू शकत नाही. अशा वेळी माणसाला यमदूत दिसायला लागतात आणि ते पाहून माणूस घाबरतो. म्हणूनच जोपर्यंत जीवनचक्र चालू असते तोपर्यंत श्वासोश्वास सरळ चालू राहतो. पण जेव्हा एखाद्याचा मृत्यू जवळ येतो तेव्हा त्याचा श्वास उलट दिशेने जाऊ लागतो. गरुड पुराणानुसार मृत्यूच्या आधी एक रहस्यमय व्यक्ती त्याला दिसू लागते. काहींना ज्वाला दिसतात तर काहींना प्रकाश दिसतो. जर एखाद्या व्यक्तीने हे पाहिले तर समजा की त्याचा मृत्यू जवळ आला आहे. 5. अशा व्यक्तींच्या डोळ्यासमोर पुन्हा पुन्हा अंधार येतो. उठताना, बसताना किंवा प्रवास करताना डोळ्यासमोर अचानक अंधार येतो. ही लक्षणे 2-3 आठवडे कायम राहिल्यास ताबडतोब योग आयुर्वेदाचा सल्ला घ्या आणि एखाद्याने ध्यानाचा आश्रय घ्यावा किंवा चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. असेही मानले जाते की या अंधारामुळे रोगास कारणीभूत ठरल्यास चंद्रामध्ये विवरे दिसू लागतात. त्याला वाटते की चंद्र 2 तुकड्यांमध्ये आहे, परंतु तसे नाही. 6. ज्या लोकांना मृत्यूचा अनुभव येतो ते लोक त्यांची सावली स्वतःपासून वेगळे पाहू लागतात. आयुर्वेदानुसार मृत्यूपूर्वी मानवी शरीरातून एक विचित्र वास येऊ लागतो. हृदयविकाराचा झटका, मेंदूचा झटका इत्यादी काही आजारांमुळे त्याला मृत्यूचा वास म्हणतात. हा वास एखाद्या मृत शरीराच्या वासासारखा असतो की शरीर आतून जवळजवळ मृत आहे. 7. डोळ्यांची कमकुवतपणा हे देखील एक लक्षण आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीला आरशात स्वतःचा चेहरा दिसत नाही तेव्हा तो दुसऱ्याचा चेहरा आहे असा भ्रम होऊ लागतो. जेव्हा एखादी व्यक्ती चंद्र, सूर्य किंवा अग्निद्वारे निर्माण होणारा प्रकाश देखील पाहू शकत नाही, त्यामुळे अशी व्यक्ती आणखी काही महिने जिवंत राहण्याची शक्यता आहे. 8. जेव्हा एखादी व्यक्ती पाण्यात, तेलात किंवा आरशात आपले प्रतिबिंब पाहू शकत नाही किंवा प्रतिबिंब विकृत दिसते तेव्हा अशी व्यक्ती आणखी 6 महिने जगते. ज्या व्यक्तीचा श्वास फारच लहान आहे आणि ज्याला शांती मिळत नाही त्याला जगणे कठीण आहे. नाकाचा असा एकमेव व्यक्ती नाही ज्याचा श्वास खूप लहान असेल आणि ज्याला शांती मिळत नसेल तर त्याला जगणे आहे. अनुनासिक स्वराचे अवयव कोसळण्याची लक्षणं सामान्यतः मृत्यूच्या 2-3 दिवस आधी दिसून येते. रात्रंदिवस सतत श्वास घेणारी व्यक्ती फक्त उजव्या नाकपुडीतून श्वास घेत असते असे म्हणतात. 9.
ज्या व्यक्तीची विष्ठा, लघवी, वीर्य आणि शिंका एकत्र पडतात त्या व्यक्तीच्या आयुष्यात फक्त 1 वर्ष उरते हे समजून घेतले पाहिजे. जर वीर्य आणि डोळ्यांचे कोपरे निळे किंवा काळे झाले तर पुरुषाचे आयुष्य 1 महिना ते 1 वर्षाच्या दरम्यान संपते. 10. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे शरीर अचानक फिकट किंवा पांढरे पडते आणि वर लाल काहीतरी दिसू लागते तेव्हा समजावे की ती व्यक्ती मरण पावली आहे, महिनाभरात होणार आहे. ज्या व्यक्तीला अचानक निळे, पिवळे इत्यादी रंग दिसायला लागतात आणि कडू, आंबट वगैरे रस उलटसुलट स्वरूपात दिसायला लागतात तो महिनाभरातच मरतो. 11. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे तोंड, जीभ, कान, डोळे, नाक निर्जीव होत जातात तेव्हा असे मानले जाते की अशा व्यक्तीची मृत्यूची वेळ देखील जवळ आली आहे. ज्या व्यक्तीची जीभ अचानक फुगते, दातांमधून पू बाहेर पडू लागला आणि तब्येत बिघडायला लागली तर समजा त्या व्यक्तीला जगण्यासाठी फक्त काही दिवसच उरले आहेत. 12. जर रुग्णाच्या पोटावर गडद तांब्या रंगाच्या लाल, निळ्या, हळदीसारख्या रेषा उमटल्या तर रुग्णाचा जीव धोक्यात येतो असे सांगण्यात आले आहे. जर एखाद्या व्यक्तीने त्याचे केस आणि कूप ओढले आणि ते बाहेर पडले आणि त्याला वेदना होत नाही तर रुग्णाचे आयुष्य संपले आहे असे मानले जाते. 13. हाताने कान बंद करूनही आवाज येत असेल आणि अचानक लठ्ठ शरीर पातळ व अशक्त झाले तर महिनाभरातच मृत्यू येतो. साधारणपणे जेव्हा एखादी व्यक्ती त्याच्या कानावर हात ठेवते तेव्हा त्याला काही आवाज ऐकू येत नाही, परंतु ज्या व्यक्तीची शेवटची वेळ जवळ आली आहे त्याला कोणत्याही प्रकारचे आवाज ऐकणे बंदच होते. 14. मृत्यूच्या अवघ्या 3-4 दिवस आधी व्यक्तीला असे वाटते की आपल्या आजूबाजूला कोणीतरी आहे, कुठली तरी सावली सोबत राहिल्याचा भास त्याला होतो. असेही असू शकते की ती व्यक्ती आपल्या मृत पूर्वजांच्या सोबत असल्याची जाणीव मृत्यूची सूचना आहे आणि जसजसा वेळ निघून जातो तो त्याच्या नाकाची टीप पाहू शकत नाही. याचा अर्थ असा होतो की तो लवकरच मरणार आहे, कारण त्याचे डोळे हळूहळू वरच्या दिशेने वळू लागतात आणि मृत्यूच्या वेळी डोळे पूर्णपणे वरच्या दिशेने वळतात. 15. जर निळ्या रंगाच्या माशा माणसाला घेरायला लागल्या आणि माशा बहुतेक वेळा त्या व्यक्तीभोवती राहू लागल्या तर त्या व्यक्तीचे वय फक्त 1 महिना आहे असे समजावे.
घरातून बाहेर पडल्यानंतर दररोज एखादा कुत्रा तुमचा पाठलाग करू लागला आणि असे सतत 3-4 दिवस होत असेल तर तुम्ही सावध राहण्याची गरज आहे. आणि आठवडाभर डावा हात विनाकारण वळवत राहिला तर मृत्यू झाला असे समजावे. कोणत्याही कारणामुळे होऊ शकतो. 16. अनेक वेळा तुमच्या लक्षात आले असेल की एखाद्या व्यक्तीचा डावा हात सतत वळवळू लागतो किंवा शरीराचा कोणताही भाग मुरू लागतो. पण जर एखाद्या व्यक्तीचा डावा हात मुरगळला किंवा टाळू फुटला तर तोंडाचा वरचा भाग कोरडा होऊ लागतो. त्यामुळे अशा व्यक्तीकडे फार कमी वेळ असतो. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री सद्गुरू स्वामी समर्थ. धन्यवाद.